नमस्कार मंडळी, तुम्हाला माहीत आहे का की सुमारे सत्तर टक्के वयस्कर लोक दररोज असे काही सुके मेवे खातात जे त्यांच्या आरोग्याला हळूहळू नुकसान पोहोचवतात. हे मेवे शरीरात सूज निर्माण करतात, स्नायू कमकुवत करतात, वाईट कोलेस्ट्रॉल वाढवतात आणि जसं जसं वय वाढतं तसं तसं चालणं, जिना चढणं किंवा घरात फिरणं सुद्धा अवघड होऊ लागतं. आणि धक्कादायक म्हणजे हेच मेवे लोकांना हृदयासाठी चांगले, कार्बोहायड्रेटसाठी उत्तम आणि हेल्दी फॅट्स असं सांगून बाजारात मोठ्या प्रमाणात विकले जातात. पण प्रत्यक्षात हेच काही मेवे शरीरात सूज वाढवतात, सांधेदुखी निर्माण करतात, कोलेस्ट्रॉल बिघडवतात, हृदयावर ताण आणतात आणि हळूहळू स्मरणशक्ती व मेंदूचं आरोग्य खराब करतात. यामध्ये एक खास मेवा असा आहे जो जर वारंवार खाल्ला तर तो रक्तातील साखर वाढवतो, मधुमेहाचा धोका वाढवतो आणि हाडांची ताकद कमी करतो. आणि सगळ्यात भीतीदायक गोष्ट म्हणजे हा मेवा बहुतेक सगळ्या वयस्कर लोकांच्या रोजच्या खाण्यात असतोच आणि अजूनही तो कमी कार्बोहायड्रेटमध्ये शिफारस केला जातो. पण काळजी करू नका, कारण आज आपण अशा पाच प्रकारच्या सुक्या मेव्यांबद्दल बोलणार आहोत जे वयस्कर लोकांसाठी धोकादायक ठरू शकतात. सुरुवात करूया अशा मेव्यांपासून जे शरीराला शांतपणे त्रास देतात. यानंतर पाहूया पाच असे मेवे जे खरंच फायद्याचे आहेत, जे तुमचा मेंदू मजबूत ठेवतात, शरीरातील सूज कमी करतात आणि स्नायूंना बळकट करतात. जर तुमचं वय साठच्या पुढे असेल किंवा तुमच्या घरात आई बाबा, आजी आजोबा यांच्याकडे तुम्ही काळजीपूर्वक लक्ष ठेवत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप उपयोगाचा ठरेल आणि शेवटपर्यंत नक्की पहा, कारण यामध्ये चौथ्या क्रमांकाचा एक असा मेवा आहे ज्यात एक लपलेला घटक आहे जो फार कमी लोकांना माहीत आहे, पण तो खूप घातक असतो. चला तर मग पाहूया कोणते मेवे टाळायला हवेत आणि का. पहिला मेवा आहे तर तो म्हणजे कडवट बदाम. बदाम म्हटलं की आपल्याला नेहमी वाटते आरोग्यासाठी खूप चांगला आणि खरंही आहे, पण सगळे बदाम सारखे नसतात. काही बदाम कडवट असतात, विशेषतः जे कच्चे खाल्ले जातात आणि ते आरोग्यासाठी धोकादायक देखील ठरू शकतात. सामान्य बदाम पौष्टिक आणि सुरक्षित असतात, पण कडवट बदामामध्ये अमायग्डॅलिन नावाचं रसायन असतं जे आपल्या पचनात गेल्यावर सायनाइडमध्ये बदलतं आणि सायनाइड हे विषारी असतं. हे आपल्या शरीरातल्या प्राणवायू वापरण्याच्या क्षमतेवर थेट परिणाम करतं. फक्त चार पाच कच्चे कडवट बदाम खाल्ले तरी चक्कर, मळमळ, गोंधळ असं काहीतरी विचित्र वाटू शकतं आणि जर दहापेक्षा जास्त खाल्ले तर तीव्र विषबाधा होऊन रुग्णालयात दाखल होण्याची वेळ येऊ शकते. वय जसं वाढतं तसं शरीरातून विषारी घटक बाहेर पडण्याची ताकद कमी होते, त्यामुळे थोडक्यातही धोका मोठा होतो. हे कडवट बदाम शिजवले, भाजले किंवा प्रक्रिया करून खाल्ले तर ते सुरक्षित असतात, पण काही आरोग्य तज्ज्ञ कच्चेच खा, ते नैसर्गिक असतात असं सांगतात. ते खरंच धोक्याचं आहे. कडवट बदाम अनेकदा जर्दाळूच्या बी म्हणून विकले जातात किंवा काही ठिकाणी डिटॉक्ससाठी वापरा असंही सांगितलं जातं, पण लक्षात ठेवा, सायनाइडमध्ये कोणतंही डिटॉक्स नसतं. म्हणून वयस्कर लोकांना जर स्वतःला उत्साही, ऊर्जावान आणि स्वावलंबी ठेवायचं असेल तर कडवट बदाम पूर्णपणे टाळायला हवे. पण ही यादी इथंच थांबत नाही. दुसरा मेवा म्हणजे शेंगदाणे. शेंगदाणे म्हणजे आपल्या घरात नेहमी असलेला, सहज मिळणारा, कमी खर्चाचा एक खवय्यांचा खास मेवा. कधी भेळीत टाकले जातात, कधी शेंगदाण्याची चटणी बनते किंवा पोह्यांमध्ये टाकले जातात. पण वयस्कर लोकांसाठी मात्र ते जरा काळजीपूर्वक वापरायला हवेत. खरं म्हणजे शेंगदाणे सुके मेवे नाही, ते कडधान्य आहे आणि मातीखाली उगम पावतात, म्हणून त्यांच्यावर सहजपणे बुरशीचा प्रादुर्भाव होतो आणि त्यातून ॲफ्लाटॉक्सिन नावाचं विषारी घटक तयार होतं, जो शरीरासाठी खूप घातक असतो. या विषारी घटकामुळे शरीरातल्या पेशींना हानी पोहोचते, रोगप्रतिकारक शक्ती कमकुवत होते आणि हळूहळू काही गंभीर आजार जसं की कर्करोग होण्याचा धोका वाढतो. वय वाढलं की आपलं शरीर अशा विषारी गोष्टी आधीसारखं लवकर बाहेर टाकू शकत नाही. म्हणून जरी पूर्वी शेंगदाण्यामुळे कधी काही त्रास झाला नसेल तरी आता ते यकृतावर ताण देऊ शकतात. सतत थकवा जाणवू शकतो आणि शरीरात सौम्य सूज राहू शकते, जी लक्षातही येत नाही. त्याचबरोबर शेंगदाण्यामध्ये ओमेगा सिक्स तसेच फॅटी ॲसिड भरपूर प्रमाणामध्ये असते. शरीराला हे थोड्या प्रमाणात हवं असतं, पण ते जास्त झालं की शरीरात ओमेगा थ्री आणि सिक्सचा समतोल बिघडतो. यामुळे शरीरात सूज वाढते आणि त्या सुजेमुळे सांधेदुखी, थकवा, रक्ताभिसरण मंद होणं आणि स्मरणशक्ती कमी होणं अशा अनेक समस्या सुरू होतात. आणखी एक महत्त्वाची गोष्ट, जर तुम्ही फक्त रक्त पातळ करणारी गोळी घेत असाल तर हे अजूनच गंभीर ठरू शकतं. शेंगदाण्यामध्ये व्हिटॅमिन के असतं, जे अशा औषधांच्या परिणामात अडथळा आणू शकतं आणि त्यामुळे रक्ताच्या गाठी होणं किंवा अचानक रक्तस्राव होण्याचा धोका वाढतो. आता तुम्ही म्हणाल की शेंगदाण्यापासून बनवलेलं पीनट बटर तरी चालेल का? की नाही. बाजारात मिळणारं बहुतांश पीनट बटर हे साखर, मीठ आणि जाडजूड तेलांनी भरलेलं असतं. हे सगळं एकत्र केल्यावर रक्तदाब वाढतो आणि हृदयावर सतत ताण येतो. म्हणून जरी शेंगदाणे प्रोटीनचा स्वस्त आणि सोपा स्रोत वाटत असला तरी वयोवृद्धांसाठी ते हळूहळू शरीराची ऊर्जा कमी करणारे, हालचाल मंदावणारे आणि आरोग्यावर घाता घालणारे ठरू शकतात. आता पुढे जाण्याआधी मला एक गोष्ट जाणून घ्यायची आहे. तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहतात आणि सध्या तुमचं आरोग्य कसे आहे खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. तिसरा मेवा आहे तर तो म्हणजे मॅकेडेमिया नट्स. आता हे मॅकेडेमिया नट्स दिसायला छान, चवीला गोडसर आणि मलईदार वाटतात, पण वयोवृद्धांमध्ये हे नट्स स्नायूंचा कमजोरपणा आणि शरीर दुरुस्त होण्यात अडथळा निर्माण करतात. या नट्समध्ये फॅट्स खूप असतात, पण त्यात प्रोटीन आणि फायबर फार कमी असतं. स्नायू टिकवायला आणि शरीर मजबूत ठेवायला हे दोन्ही घटक खूप महत्त्वाचे असतात. जेव्हा हे घटक मिळत नाही तेव्हा शरीर नव्या पेशी तयार करू शकत नाही. त्याचा परिणाम असा होतो की पाय थकतात, हालचाल कमी होते, शरीर दुरुस्त होण्यासाठी जास्त वेळ लागतो आणि हळूहळू कमकुवती वाढते. शिवाय या नट्समध्ये कॅलरीसुद्धा खूप असते. जर तुम्ही दिवसभर बसूनच असाल, फारसे चालत नसाल तर वजन वाढायला लागेल आणि हे वाढलेलं वजन सांध्यावर ताण देतं. मग जिने चढणं, फेरफटका मारणं सुद्धा त्रासदायक होऊ लागतं. त्यात भर म्हणजे बाजारात मिळणारे बहुतांश मॅकेडेमिया नट्स जळजळीत तेलात भाजलेले असतात आणि त्यावर भरपूर मीठ शिंपडलेलं असतं. हे दोन्ही सांधेदुखी वाढवतात आणि रक्ताभिसरण बिघडवतात, विशेषतः वयोवृद्धांमध्ये. त्यामुळे आपण याची काळजी घ्यायची आहे. चौथा मेवा आहे तर तो म्हणजे पाईन नट्स. हे मेवे दिसायला लहान, गुळगुळीत आणि साधे वाटतात. कधी कधी महागड्या सॅलडवर पसरलेले दिसतात, किंवा अगदी पेस्तो सॉसमध्ये वापरले जातात. पण या लहान बिया वयोवृद्धांसाठी अदृश्य धोका देखील बनवू शकतात. आता पाईन नटचे सर्वात मोठं नुकसान म्हणजे ते औषधांमध्ये अडथळा आणू शकतं. ते रक्तदाबाची औषधं, कोलेस्ट्रॉल कमी करणाऱ्या गोळ्या, हृदयाचे ठोके सांभाळणाऱ्या औषधांवर परिणाम करू शकतात. या नट्समुळे औषधांचं शरीरात शोषण बदलतं. त्यामुळे कधी रक्तदाब अचानक वाढतो तर कधी हृदयाच्या ठोक्यांचा ऱ्हास वेग वाढतो किंवा कधी रक्तगाठी किंवा रक्तस्राव होण्याची शक्यता निर्माण होते. विशेषतः जे लोक अनेक औषधं एकत्र घेतात त्यांच्यासाठी. दोन हजार बावीसमध्ये फ्रोनोटायरीज इन न्यूट्रिशन या आंतरराष्ट्रीय आरोग्य जर्नलमध्ये प्रकाशित झालेल्या अभ्यासात असंही नमूद केलं की पाईन नट्समध्ये असलेलं पिनोलेनिक ॲसिड नावाचं घटक यकृतामधून औषधांचं शरीरावर कसं परिणाम करतं हेच बदलून टाकतं आणि हे डॉक्टरांनाही लगेच लक्षात येत नाही. या सगळ्यात भीतीदायक गोष्ट म्हणजे पाईन नटचा उल्लेख फारच कमी वेळा आहारात टाळावेत अशा गोष्टींमध्ये केला जातो. बहुतेक लोक, अगदी काही डॉक्टरही हे लक्षात घेत नाही की हे छोट्या बियासुद्धा औषधांच्या परिणामात अडथळा आणू शकतात. पण गोष्ट इथं संपत नाही. पाईन नट्स खाल्ल्यावर काही लोकांना एक अजब त्रास होतो. याला पाईन माउथ असं म्हणतात. या अवस्थेमध्ये हे नट्स खाल्ल्यावर तोंडात धातूसारखी किंवा कडवट चव तयार होते, जी काही तास नाही तर कधी कधी तीन चार दिवस तर एखाद्या वेळी आठवडाभर तोंडात राहते. आधीच ज्यांना भूक कमी लागते किंवा वजन कमी होतंय अशा वयोवृद्ध लोकांसाठी ही अडचण अजूनच गंभीर ठरते, कारण त्यामुळे खाण्याची इच्छा उडते, ताकद कमी होते आणि कोणताही आजार किंवा दुखापत झाली असेल तर त्यातून सावरायला वेळ लागतो. पाईन नट्समध्ये पॉलीअनसॅच्युरेटेड फॅट्स भरपूर असतात आणि हे फॅट्स लवकर खराब होतात. एकदा का ते खराब झाले की त्यातून मेंदूचं वय वाढवणारे, रक्तवाहिन्या अडथळ्यांनी भरवणारे आणि सांधेदुखी वाढवणारे घटक तयार होतात. आणि हे नट्स जर जुने असतील तर त्याचा दुष्परिणाम आणखी वाढतो. तसंच हे नट्स लहान आणि गुळगुळीत असतात, ज्यामुळे लोक थोडं कमी चावू शकतात किंवा ज्यांचं तोंड कोरडं राहतं अशांसाठी गिळताना श्वासनलिकेत अडकण्याचा धोका निर्माण होतो. वयोवृद्धांमध्ये ही समस्या नेहमी जास्त दिसते. म्हणूनच जरी पाईन नट्स दिसायला आकर्षक आणि पौष्टिक वाटत असले तरी या छोट्या बिया तुमच्या औषधांच्या परिणामात अडथळा, मेंदूच्या कार्यक्षमतेवर घाला आणि भुकेवर परिणाम देखील करू शकतात. पण आता थोडं दिलासादायक काहीतरी. सगळे सुकेमेवे घातक नसतात. खरं तर काही मेवे असेही आहेत जे याच्या उलट काम करत असतात. स्मरणशक्ती वाढवतात, हृदयाचं संरक्षण करतात आणि वयानुसार पायातील ताकद टिकवून ठेवतात. त्यांची नावे मी थोड्याच वेळात सांगणार आहे आणि ती प्रत्येक वयस्कर व्यक्तीने आपल्या आहारात समाविष्ट करायलाच हवी. पण त्याआधी एक असा मेवा पाहूया जो आपल्या सगळ्यांना प्रिय आहे. सौम्य चव, मलाईदार पोत आणि आकर्षक दिसणारा, पण तुमच्या हाडांसाठी फार मोठा धोका बनू शकतो. पाचवा मेवा काजू. काजू म्हणजे आपल्या घरी दिवाळीत, लग्नसराईत हमखास असणारा महागडा पण आवडता मेवा. मलाईदार, गोडसर, पोटभर वाटणारा.
आणि बाजारात अनेकदा हृदयासाठी फायदेशीर असं सांगून विकला जाणारा. पण खरं सांगायचं तर वयोवृद्धांसाठी काजू हळूहळू तुमच्या हाडांचं आरोग्य बिघडवू शकतो, कारण काजूमध्ये भरपूर प्रमाणात ऑक्सलेट्स नावाचं रसायन असतं. हे रसायन शरीरातल्या कॅल्शियमला पचायला अडथळा करतं. त्यामुळे शरीराला हाडं मजबूत ठेवण्यासाठी लागणारं कॅल्शियम नीट मिळत नाही आणि जेव्हा शरीरात पुरेसं कॅल्शियम शोषलं जात नाही तेव्हा हाडं नाजूक, ठिसूळ होऊ लागतात. ही गोष्ट वयोवृद्धांसाठी खूप गंभीर आहे, कारण वयानुसार हाडांची कमी होतच जाते. त्यात जर थोडीशीही कमतरता झाली तर हाडं लवकर फ्रॅक्चर होऊ शकतात. चालताना तोल जातो, हालचाल मर्यादित होते आणि या सगळ्यामुळे पुनर्वलनाचा काळ वाढतो. पण एवढ्यावर गोष्ट थांबत नाही. काजूमध्ये इतर सुक्या मेव्यांपेक्षा कार्बोहायड्रेट जास्त असतात, जे वयोवृद्धांमध्ये अचानक रक्तातील साखर वाढवतात. जे लोक प्री डायबेटिक किंवा अगदी डायबेटिक आहेत त्यांच्यासाठी हा धोकादायक ठरेल. ही साखर वाढ तुमच्या पायामधल्या बारीक रक्तवाहिन्यांवर परिणाम करते. त्यामुळे रक्तप्रवाह कमी होतो, पाय बधीर वाटतात आणि जखमा हळूहळू भरून येतात. शिवाय काजूमुळे मूत्रपिंडात खडे होण्याचा धोका देखील वाढतो. तेच ऑक्सलेट्स मूत्रपिंडात साठू लागतात आणि जर तुम्ही पाणी कमी प्यायलात तर ही समस्या गंभीर होऊ शकते. आणि पाणी कमी पिणं ही एक सामान्य सवय वयोवृद्धांमध्ये दिसते. एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे काजू गुळगुळीत आणि घट्ट असतात. ज्यांचं तोंड कोरडं राहतं किंवा दातांची ताकद कमी आहे त्यांच्यासाठी हे गिळताना अडचण निर्माण करू शकतात. कधी कधी श्वास घ्यायच्या नळीमध्येही अडकू शकतात. म्हणूनच जरी काजू म्हणजे श्रीमंतीचं प्रतीक, चविष्ट असणारं आणि आकर्षक वाटत असेल तरी ते हळूहळू तुमच्या हाडांना, मज्जातंतूंना, मूत्रपिंडाला आणि आरोग्याला नुकसान देखील पोहोचवतात. जर तुम्ही वयाच्या प्रत्येक टप्प्यावर विचारपूर्वक आणि आरोग्यदायी खाण्याचा प्रयत्न करत असाल तर हा मेवा तुमच्या यादीतून काढून टाकणं योग्य ठरेल. आता एक आनंदाची बातमी. जसं मी आधी सांगितलं, काही सुकेमेवे आरोग्य खराब करतात, पण काही सुकेमेवे असतातच जे तेच आरोग्य परत मिळवून देखील देतात. आता आपण पाहणार आहोत असा एक खास मेवा ज्यात मेंदूला धार देणारे, हृदयाचं रक्षण करणारे आणि पायांना ताकद देणारे नैसर्गिक घटक अगदी भरपूर देखील आहेत, जे तुमचं आरोग्य वय वाढतानाही मजबूत ठेवतात. हे असे काही सुकेमेवे आहेत जे प्रत्येक वयोवृद्धाने आपल्या रोजच्या आहारात आवर्जून समाविष्ट करायलाच हवेत. पहिला मेवा आहे तर तो म्हणजे चेस्टनट. इतर सुक्या मेव्यांप्रमाणेच वाटणारा हा मेवा थोडा वेगळा आहे. चेस्टनटमध्ये फॅट्स खूपच कमी असतात आणि त्याऐवजी कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट्स आणि फायबर भरपूर असते. याचा फायदा असा की शरीराला हळूहळू आणि सतत ऊर्जा मिळते, पोट भरल्यासारखं वाटतं आणि पचन व्यवस्थित राहतं आणि तेही शरीरावर भार न टाकता. यात एक खास गोष्ट म्हणजे चेस्टनटमध्ये व्हिटॅमिन सी भरपूर असतं, जे बहुतेक सुक्या मेव्यांमध्ये नसतंच. तसेच व्हिटॅमिन ई आणि अँटीऑक्सिडंट्सही असतात, जे शरीरातील सूज कमी करतात आणि वयानुसार स्नायूंना कमकुवत होण्यापासून वाचवतात. एका अभ्यासात असं दिसून आलं आहे की नियमित चेस्टनट खाल्ल्यामुळे रक्तातील साखर नियंत्रणात राहते आणि वाईट कोलेस्ट्रॉल कमी होतात. त्यामुळे ज्येष्ठांचं हृदय आणि शरीराचं चयापचय योग्य राहावं यासाठी हा चांगला पर्याय आहे. हा मेवा भाजून खाण्यास अतिशय चविष्ट लागतो. त्याचं पीठ करूनही वापरता येतं किंवा भात, उपमा, पुलाव यासारख्या पदार्थांमध्येही चिरून टाकता येतो.
पण लक्षात ठेवा, इतर सुक्या मेव्यांप्रमाणे टिकत नाही, म्हणून तो हवाबंद डब्यात थेट फ्रीजमध्ये ठेवावा. मी स्वतः भाजलेला चेस्टनट गरम मूग, ज्वारीच्या किंवा सातूच्या भाकरीसोबत खाते. फारच स्वादिष्ट आणि शरीराला बळ देणारा प्रकार. तुम्ही कसा खाता खाली कमेंटमध्ये लिहा, ज्यामुळे आपल्याला वेगवेगळे उपाय एकमेकांसोबत शेअर करता येतील. दुसरा मेवा म्हणजे बदाम. बदाम म्हणजे केवळ कुरकुरीत खाणं नाही, तर ती एक अशी सवय आहे जी तुमचं संपूर्ण आरोग्य मजबूत ठेवू शकते. विशेषतः वय वाढत असताना बदामात भरपूर कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि शरीरासाठी चांगले फॅट्स असतात, जे हाडं, स्नायू आणि हृदय आणि मेंदू या सर्वांसाठी उपयोगी आहेत. वय साठच्या पुढे गेलं की हाडांची ताकद आपोआप कमी होऊ लागते आणि मग फक्त एखाद्या पावलात सुद्धा फ्रॅक्चर होऊ शकतो. पण बदाम हे टाळण्यासाठी एक साधा आणि प्रभावी उपाय आहे. बदामात असलेलं कॅल्शियम हाडं मजबूत करतं आणि मॅग्नेशियम त्या शरीरात योग्य शोषण याची खात्री करतं, म्हणजे ते हाडापर्यंत पोहोचतं, नसांमध्ये साचून राहत नाही. फक्त हाडांसाठीच नाही तर बदाम स्नायूंना टिकवून ठेवतात. यामध्ये वनस्पतीजन्य प्रोटीन आणि चांगले फॅट्स असतात जे स्नायूंचे क्षरण थांबवतात. हे महत्त्वाचं आहे, कारण वय वाढल्यानंतर पडणं, घसरणं हे अशक्तपणामुळेच घडतं. जर्नल ऑफ न्यूट्रिशनमध्ये छापून आलेल्या एका दीर्घकालीन अभ्यासात असं आढळलं की जे वृद्ध लोक नियमितपणे बदाम किंवा असे मेवे खात होते त्यांचं शरीर अधिक सशक्त राहिलं आणि अशक्तपणा खूपच कमी झाला. बदाम हे फायबरचं नैसर्गिक स्रोत आहे, त्यामुळे पचन चांगलं राहतं, पोट साफ होतं, जे वयस्कर लोकांसाठी फार महत्त्वाचं आहे. त्यामुळे पोट फुगणं, बद्धकोष्ठता यासारख्या गोष्टी कमी होतात आणि ऊर्जाही टिकून राहते. शिवाय त्यातले चांगले fats L D L cholesterol कमी करतात, त्यामुळे रक्ताभिसरण सुधारतं आणि स्ट्रोकचा धोका कमी होतो. आणखी एक महत्त्वाची गोष्ट, बदामाच्या सालीमध्ये भरपूर अँटीऑक्सिडंट्स असतात जे मेंदूच्या वृद्धत्वावर ताबा ठेवतात, म्हणजे स्मरणशक्ती, स्पष्ट विचार आणि लक्ष केंद्रित करणं यासाठी खूप उपयोगी ठरतात. म्हणूनच जर असा एकच मेवा हवा असेल जो हाडं, स्नायू, हृदय, पचन आणि मेंदू यांचं एकत्र रक्षण करतो, तर बदाम हा ऑल इन वन पर्याय आहे. पण ही फक्त सुरुवात आहे. तिसरा मेवा म्हणजे अक्रोड. अक्रोड म्हणजे खरंच निसर्गाचं कमाल उदाहरण. बघा ना, ते दिसायलाही लहानसा मेंदू वाटतो आणि त्याचा उपयोगही मेंदूसाठीच अगदी थेट. अक्रोड हे वयोवृद्धांच्या मेंदूच्या आरोग्यासाठी सर्वात फायदेशीर मेव्यांपैकी एक आहे. यामागचं रहस्य म्हणजे A L A, alpha linolenic acid, जे एक प्रकारचं वनस्पतीजन्य ओमेगा थ्री फॅटी ॲसिड आहे. हे मेंदूच्या पेशींना लवचिक आणि मजबूत ठेवतं, जेणेकरून लक्ष एकाग्र राहतं, स्मरणशक्ती साफ राहते आणि विचारशक्ती कमी होत नाही. अक्रोड हे केवळ मेंदू मजबूत करत नाही तर ते संरक्षणही करतात. यामध्ये पॉलिफेनॉल्स नावाचं घटक असतं जे मेंदूत होणारी सूज, ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस यावर ताबा ठेवतं आणि त्यामुळे वय झाल्यावर मेंदू झपाट्याने कमकुवत होत नाही. अक्रोडमध्ये असलेले अँटीऑक्सिडंट्स काहीसे खास असतात. हे थेट मेंदूपर्यंत पोहोचतात, कारण ते मेंदू आणि रक्त यांच्यामधील संरक्षणाची भिंत पार करू शकतात.
आणि मग मेंदूतील पेशींना अशा घातक गोष्टींपासून वाचवतात ज्या स्मरणशक्ती कमी होण्याचं आणि मेंदूचा वेग कमी होण्याचं कारण बनतात. Journal of Nutrition Health and Ageing यामध्ये प्रसिद्ध झालेल्या एका अभ्यासात असं दिसलं की जे ज्येष्ठ लोक नियमित अक्रोड खात होते त्यांची स्मरणशक्ती आणि विचारशक्ती इतरांपेक्षा चांगली राहिली. म्हणजेच अक्रोड ही एक साधी सवय असूनही त्याचे फायदे मोठे आहेत आणि हे फायदे फक्त मेंदूपर्यंत मर्यादित नाहीत. अक्रोडमध्ये आर्जिनिन नावाचं एक अमिनो ॲसिड असतं जे शरीरात रक्तप्रवाह सुधारतो. त्यामुळे स्नायूंना पुरेसा ऑक्सिजन मिळतो आणि ते मजबूत राहतात. याशिवाय अक्रोडामध्ये मेलाटोनिन नावाचं नैसर्गिक संयुगही असतं जे झोप चांगली होण्यासाठी मदत करतं आणि झोप हीच तर ऊर्जेचं, मनस्वास्थ्याचं आणि शरीर सामर्थ्याचं मूळ असतं. आठवड्यातून दोन तीन वेळा मूठभर अक्रोड खाल्ले तरी मेंदू, झोप आणि शरीराची हालचाल या सगळ्यांवर फायदा होतो. एवढ्या छोट्या मेव्याचा एवढा मोठा उपयोग. चौथा मेवा ब्राझील नट्स. ब्राझील नट्स कदाचित आपल्या घरात फारसे वापरले जात नसतील, पण हार्मोनचं संतुलन आणि ताकद टिकवण्यासाठी हे अतिशय प्रभावी आहेत. हे सेलेनियम या अत्यावश्यक खनिजाने भरलेले असतात. सेलेनियम म्हणजे आपल्या थायरॉइड ग्रंथींसाठी अत्यंत महत्त्वाचं. थायरॉइडचं काम म्हणजे शरीराचा मेटाबॉलिझम, ऊर्जा पातळी आणि स्नायूंचं आरोग्य योग्य ठेवणं आणि हे सगळं वय वाढल्यावर सांभाळणं कठीण होतं. खरं तर दररोज फक्त एक दोन ब्राझील नट्स खाल्ले तरी सेलेनियमची गरज पूर्ण होते. अभ्यासातून दिसून आलंय की ज्यांचं थायरॉइड चांगलं आहे त्यांची हालचाल अधिक सुलभ होते, स्नायू बळकट राहतात आणि रोगप्रतिकारक शक्ती सुधारते. ब्राझील नट्स हे पुरुष आणि स्त्रिया दोघांमध्ये टेस्टोस्टेरोनचं प्रमाण नैसर्गिकपणे टिकवतात, जे वयानुसार कमी होतं आणि त्याचा परिणाम हाडं आणि स्नायूंवर होतो. हे नट्स कच्च्या स्वरूपात, मीठ नसलेलं खाणं योग्य आणि एका दिवसाला दोन तीन पेक्षा जास्त खाऊ नये, कारण जास्त सेलेनियम आरोग्यासाठी उलट हानिकारक ठरू शकतो. हे नट्स संध्याकाळच्या चहासोबत किंवा अगदी दह्याच्या किंवा ओटच्या कटोरीत टाकून खाल्ले तरी शरीराला पोषण मूल्यांचा चांगला पुरवठा होतो. आता पाहूया पुढचा मेवा, जो तुमचं हृदय तरुण ठेवतो आणि डोळ्यांची दृष्टी स्पष्ट राहायला देखील मदत करत असतो. पाचवा मेवा म्हणजे पिस्ते. वय वाढलं की आपल्याला मीठ कमी करा असा सल्ला वारंवार ऐकायला मिळतो. मग वाटतं की सुक्या मेव्यांपासून लांब राहिलेलंच बरं. पण पिस्ते हे या गैरसमजाला छेद देतात, कारण काही स्नॅक्स रक्तदाब वाढवतात, पण पिस्ते मात्र रक्तप्रवाह सुरळीत ठेवण्याचं काम करतात. यात नैसर्गिकरित्या पोटॅशियम भरपूर असतं, जे सोडियमच्या वाईट परिणामांना कमी करतं. त्याचा फायदा असा, रक्तप्रवाह चांगला राहतो, हृदयावर ताण येत नाही आणि पायामध्ये ताकद राहते, म्हणजे चालताना आत्मविश्वास वाढतो. पण हे तर फक्त सुरुवात आहे. पिस्तेमधील लुटीन आणि झिझॅन्थिन हे दोन घटक असतात जे डोळ्यांच्या मॅक्युलर डिग्रेडेशन या वयानुसार होणाऱ्या दृष्टीघातांपासून संरक्षण करतात. दृष्टी स्पष्ट राहणं म्हणजे केवळ चांगलं पाहणं नाही, तर अपघात टाळणं, समतोल राखणं आणि स्वावलंबी राहणं हे सगळं. पिस्ते म्हणजे फक्त स्वाद नाही, ते एक संपूर्ण पोषण पॅक आहे. हेल्दी फॅट्स आणि वनस्पतीजन्य प्रोटीन यांचं संतुलित प्रमाण असल्यामुळे ऊर्जा दीर्घकाळ टिकते, थकवा येत नाही. अजून एक गमतीशीर फायदा, पिस्त्याच्या साली फोडताना मेंदू आणि हात यांचा समन्वय टिकतो. म्हणजेच हात, डोळ्यांचं कोऑर्डिनेशन आणि बारीक हालचालींचं कौशल्य राखलं जातं, जे वय वाढल्यावर हळूहळू कमी होऊ लागतं. हायपर टेन्शन या प्रसिद्ध आरोग्य जर्नलमध्ये नमूद केलं गेलं आहे की दररोज पिस्ते खाणाऱ्या लोकांचा सिस्टोलिक रक्तदाब लक्षणीय घटला होता. हे घडलं होतं पोटॅशियम आणि अँटीऑक्सिडंटच्या शक्तिशाली मिश्रणामुळे. म्हणूनच जर तुम्ही एक असा मेवा शोधत असाल जो हृदय, डोळे, ताकद आणि मेंदू यांचं एकत्रित रक्षण करतो, तर पिस्ते हा सर्वोत्तम पर्याय आहे. तर मित्रांनो, वय वाढणं थांबवता येत नाही, पण वयानुसार येणाऱ्या त्रासांना दूर ठेवण्याचा शहाणपण आपल्या हातात आहे. आरोग्याची कमतरता ही नशिबाची नाही, तर चुकीच्या सवयींची परिणिती असते. आजपासून योग्य सुक्या मेव्यांची सवय लावा, जी तुमचं शरीर, मन आणि चालणं, बोलणं, आठवण सगळं बळकट ठेवतील. ताकद, स्मरणशक्ती आणि उत्साह हे वयावर नाही तर आहारावर अवलंबून असतात. आजचा एक छोटा बदल उद्याचं मोठं आयुष्य घडवू शकतो. म्हणून उद्यावर ठेवू नका, आजपासूनच तुम्ही सुरुवात करा. आणि हो, तुमचा अनुभव कसा होता, यापैकी कोणता मेवा तुम्ही आधीपासून खात होता आणि कोणता नव्याने घ्यायचा विचार करताय, हे खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमची एक कमेंट दुसऱ्या कुणाच्या आरोग्याची सुरुवात ठरू शकते. व्हिडिओ आवडला असेल तर, उपयोगी वाटला असेल तर लाईक करा. अशीच माहितीपूर्ण आणि मनाला भिडणाऱ्या व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा आणि घंटी दाबायला देखील विसरू नका, जेणेकरून पुढचा भाग लगेच मिळेल. आरोग्य ही एक अशी भेट आहे जी स्वतःकडे ठेवण्यासाठी नाही, ती वाटावी लागते. म्हणून हा व्हिडिओ तुमच्या कुटुंबियांपर्यंत, मित्रांपर्यंत आणि विशेषतः तुमच्या आई, आजी, आजोबांपर्यंत जरूर शेअर करा.